भेट घेतली, काय नेमकी चर्चा केली आणि आपण नाराजी व्यक्त केली कारण आपल्याला कळवलेलं नाही रेल्वेने.
बघा, जे आपण आता ते फिनिशिंगचं काम पाहिलं असेल, खरं म्हटलं तर अधिकारी जे पिल्लाई म्हणून होते यांनी जी काय थातूर मातूर उत्तरं दिली, तर सगळ्यात पहिले तर त्यांनी एक महिना अगोदर कमीत कमी बोर्ड लावायला पाहिजे होता, अनाऊन्स व्हायला पाहिजे होतं की असं असं काम आहे, आणि ऍज अ खासदार म्हणून मला एक पत्र लिहायला पाहिजे होतं. परंतु कुठल्याही प्रकारचं असं प्रिकॉशन न घेता डायरेक्टली त्यांनी ते बंद केलं. खरं म्हटलं तर आज आपण पाहत असाल, बदलापूर रेल्वे स्थानक हे ठाणे जिल्ह्यातील एक महत्वाचं रेल्वे स्थानक आहे. हजारोच्या संख्येने लोक इथून प्रवास करतात आणि जर आज एक होम प्लॅटफॉर्म बंद केला तर त्याचा पूर्ण लोड दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर येतो. आणि जसं आता प्रवाशांनी सांगितलं की सकाळी आठ अकराची ट्रेन असतो किंवा सकाळचे जे ट्रेन असतात, तर त्यावेळेस जर आपण पाहिलं तर खूप मोठी गर्दी आणि कधी कधी तर असं असतं की तीन हजार लोकांना उभं राहायला जागा नसतो. आणि जर ट्रेन पंधरा मिनिटं, पंचवीस मिनिटं, तीस मिनिटं उशिरा आली तर तीनशे सहा हजार, सहाशे नऊ हजार लोक होतात. आणि अशा परिस्थितीत ही गर्दी एका प्लॅटफॉर्मवर शक्य नाही. आणि म्हणूनच ते दुसरं प्लॅटफॉर्म जिथं त्यांनी बंद केलेलं आहे ते त्वरित उघडावं, खुलं करून द्यावं. परंतु त्यांनी काही अडचणी सांगितल्या की त्यांना जे काही लिफ्टचं काम करायचं असेल, एक्सलेटरचं काम करायचं असेल, आणखी काही सुविधा असतील, या सुविधांसाठी साधारणतः त्यांना एक ते सव्वा महिना लागेल आणि तोपर्यंत सव्वा ते दीड महिना ती जी काही त्यांनी फिनिशिंग केलेली आहे ती फॅन्सिंग असावी असं या मताचं मी देखील आहे. परंतु ती कायमची राहिल्यास खूप मोठी अडचण आणि खूप मोठ्या संकटाला कधी कधी सामोरं जायला लागेल. आणि म्हणून जोपर्यंत हे काम होतंय तोपर्यंत ठीक आहे, नंतर त्यांनी ते जर काढलं नाही तर आपण सगळे मिळून ते काढू. कारण मी अधिकाऱ्यांना देखील समजावून सांगितलं, आपण लोकांच्याच पैशावर लोकांच्याच कराने पैसे आल्यानंतर त्यांना सुविधा द्यायचं काम आपण करतो, तेही याच लोकांवर पगार घेतात. मलाही याच लोकांनी खासदार बनवलं आणि म्हणून लोकांप्रती आपली जबाबदारी खूप मोठी असतो आणि म्हणून लोकांच्या भावनेचा आदर करून निर्णय व्हावा असं स्पष्ट मत मी इथं अधिकाऱ्यांना, पिलाई म्हणून अधिकारी आहेत, त्यांना सांगितलं.
खासदार साहेब, तुम्ही अ, निवडून आल- येण्याच्या आधी दर महिन्याला मी बदलापूर स्थानकाला भेट देईल, तिथल्या समस्या जाणून घेऊ असं आश्वासन दिलं होतं. आज तब्बल एक वर्ष व्हायला आले, त्याच्यानंतर तुम्ही आज पहिल्यांदा दिसतात तिथे.
मी तीन वेळा आलेलो आहे.
तुम्ही बोलले तर मी तारीख वार देखील सांगेन तुम्हाला, परंतु ज्या काही गोष्टी असतील, ठीक आहे, आपल्याही कल्पना असेल की इतर कधीच कोणी बदलापूरमध्ये कार्यालय नाही केलं, परंतु आता एक पाच दिवसानंतर माझं कार्यालय देखील इथं चालू होत आहे. पाच ते सात दिवस जास्तीत जास्त कार्यालय चालू होईल आणि मग नेहमीच प्रत्येक महिन्याला बोलण्यापेक्षा त्याहीपेक्षा अगोदर माझी व्हिजिट ही असेल. आणि ज्याही रेल्वे संबंधात आपण पाहत असाल, मला वाटतं दहा महिन्यात तीन प्रश्न रेल्वे संदर्भातले असेल, इतर काही विषय असेल, हे मी पार्लमेंटमध्ये घेतले, त्याचा पाठपुरावा देखील करतोय आणि यापुढे देखील त्याचा पाठपुरावा मी नक्की करेन. तोपर्यंत <clears throat> आतापर्यंत <clears throat> जरी वेळ देऊ शकलो नाही त्याबद्दलही मी दिलगिरी व्यक्त करतोय, <clears throat> परंतु माझ्या आठवणीत मी तीन वेळा आलो होतो, आजची चौथी वेळ आहे आणि ह्यापुढं प्रत्येक महिन्याच्या आतमध्ये मी येत जाईल एवढं आपल्याला नक्की सांगतो.
अ, सर, अ, सरकारच्या माध्यमातून एक आमदार एक रेशनिंग कार्यालय, यामुळे बदलापूरचं जे रेशनिंग कार्यालय आहे ज्याच्यामध्ये अनेक कामं केली जातात ते आता मुरबाडला स्थलांतरित होणार आहे. अनेक जण विरोध या ठिकाणी करतायत. अ, कशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून अ, हे थांबवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत?
बघा, याविषयी मी माहिती घेईन. आत्ताच आपण बोलल्या, जर तसं काही पत्र असेल तर ते पत्रही मला द्या, मी त्वरित उद्याच माहिती घेऊन तुम्हाला फोनवर देखील मी कळवेन. फक्त मला तशा प्रकारचं पत्र द्या, त्याची माहिती द्या, मी ती माहिती त्वरित घेऊन तुम्हाला त्वरित कळवेन.